महाविकास आघाडीपेक्षाही स्वतःला मोठे समजणारे अशी प्रणिती शिंदे हिने काल त्या काडादीला सपोर्ट दिला, जो काडादी अपक्ष उभा आहे दक्षिण सोलापूर तालुक्यात मतदारसंघात, ज्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर पाटील दिले असताना सुद्धा शिवसेनेचे मशालीकडून, तर त्यांच्या विरोधात हा काडादी उभा आहे मत खाण्यासाठी आणि त्याला सपोर्ट म्हणून या प्रणिती शिंदेनं जाहीर पाठिंबा दिला की आम्ही फ्री फाईट करत आहोत, आम्हाला जरी एबी फॉर्म दिला नसला तरी आम्ही फ्री फाईट करत आहोत. त्या प्रणिती शिंदेला सांगायचं फ्री फाईट कशी असते ते भविष्यामध्ये दोन हजार एकोणतीस ला आम्ही तुला दाखवू की लोकसभेला फ्री फाईट कशी असते. या प्रणिती शिंदेला आमच्यासारख्या शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं आणि सोलापुरातील तब्बल दोन ते अडीच लाख शिवसेनेचं मतदान त्या प्रणिती शिंदेला पडलं लोकसभेला, म्हणून ती निवडून आली. हिचा बाप दोन वेळा काँग्रेसकडून पडला होता लोकसभेला, पूर्ण धुळीच मिळालेली सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे धुळीच मिळाली होती. केवळ आणि केवळ शिवसेनेमुळं, उद्धव बाळासाहेब ठाकरेमुळे ह्यांना जीवदान मिळालं आणि प्रणिती शिंदे निवडून आली. तरी त्या प्रणिती शिंदेला जराशी लाज लज्जा शरम वाटत नाही उद्धव साहेबाला धोका देऊन. अरे या प्रणिती शिंदेसाठी उद्धव साहेबांनी आजारी असताना सुद्धा सभा घेतली.